नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी फक्त ऐकण्याची नाही, तर पूर्ण मनाने अनुभवायची आहे. कथा आहे कर्माची, नियतीची आणि आत्म्याच्या त्या अदृश्य नियमचक्राची, ज्याचं अस्तित्व आपण मानो वा न मानो, ते आपल्या प्रत्येकावर सावलीसारखं सोबत चालत असतं. जर तुम्हाला अशा आध्यात्मिक आणि रहस्यमय कथा आवडत असतील तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा प्रत्येक सपोर्ट मला आणखी सुंदर कथा घेऊन येण्याची प्रेरणा देतो. चला तर मग सुरुवात करूयात. सह्याद्रीच्या दाट जंगलांनी वेढलेल्या शिवपुरी नावाच्या गावात शांतता जणू शतकानुशतके थांबून राहिली होती. पण त्या शांततेच्या पडद्यामागे एक अदृश्य हालचाल होती, जी गावकऱ्यांना जाणवत असे. आणि त्या गावात राहत होता अनय. स्वभावाने शांत, पण मनाने कायम अस्वस्थ. त्याचं आयुष्य इतकं साधं असलं तरी त्याच्या भोवती काहीतरी वेगळंच घडत होतं. प्रत्येक ठिकाणी त्याला एखादी अदृश्य शक्ती जणू ढकलत, ओढत, रक्षण करत किंवा कधी अचानक संकटात ढकलत जाई. त्याला कळत नव्हतं हे योगायोग होते की काहीतरी मोठं रहस्य त्याच्याकडे येत होतं. एके दिवशी मुसळधार पावसात विजांच्या कडकडाटात अनय शेतातून घराकडे निघाला होता. अचानक त्याच्या पायाखालून एक लालसर त्रिकोणी चिन्ह चमकलं. क्षणभर त्याला वाटलं की पायाखाली आग पेटली. तो घाबरून बाजूला सरकला. चिन्ह जणू जिवंत होतं आणि त्याच्या कडेपाठ झालेल्या थंडगार वाऱ्यात एक काळी सावली फक्त एक क्षण दिसून नाहीशी झाली. अनयच्या अंगावर काटा आला. ही घटना काही साधी नव्हती आणि त्याला त्याच रात्री त्याचा अर्थ कळणार होता. रात्री झोप येत नसताना खिडकीबाहेर पावसाचे थेंब टिपटिप आवाज करत होते. अनय डोळी मिटणार इतक्यात त्याला जाणवलं, कुणीतरी खोलीच्या कोपऱ्यात उभा आहे. त्याने दिवा लावला, पण खोलीत कुणीच नव्हतं. मात्र त्याच्यासमोर टेबलावर एक चिठ्ठी पडलेली होती, जणू कुणीतरी हवेतून ठेवून दिली होती. चिठ्ठीवर एकच वाक्य होतं, कर्म जिथे थांबतं तिथून नियतीचं चक्र सुरू होतं. अनयच्या हृदयाची धडधड वाढली. हे त्याच्यासाठी कोण सोडून गेलं आणि का? दुसऱ्या दिवशी तो गावातील वडीलधारी शंकरकाकांकडे गेला. त्याने सगळं त्यांना सांगितलं. शंकरकाका शांत बसले. मग त्यांनी खोल श्वास घेत सांगितलं, अनय, तुझ्या जन्मासोबत एक आत्मिक सावली जोडली गेली आहे. एक आत्मा ज्याचं कर्म अर्धवट आहे. अनय थक्क झाला. काकांनी सांगितलेली गोष्ट त्याच्या मनाला विश्वास बसणार नाही अशी होती, पण तरीही त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांशी ती तंतोतंत जुळत होती. त्या दिवसापासून अनयच्या आयुष्यात साखळीप्रमाणे घटनांची मालिका सुरू झाली. शेतात विहिरीत पडण्याच्या क्षणी एखाद्या अदृश्य हाताने त्याला मागे ओढलं. रस्त्यावर ट्रकजवळ येत असताना कुणीतरी त्याला बाजूला ढकललं, पण तिथं प्रत्यक्षात कुणीच नव्हतं. रात्री स्वप्नांमध्ये त्याला तीच काळी सावली दिसू लागली आणि एकच आवाज म्हणत असे, मी तुला सांगायला आलोय जे तू विसरलास.
अनय स्वतःला खूप एकटा, घाबरलेला, असहाय्य वाटत होता. अखेर एका रात्री तो जंगलातील जुन्या मंदिरात पोहोचला आणि ओरडून विचारलं, तू कोण आहेस? मला असं का त्रास देतोस? त्या क्षणी मंदिरातला कंदील थरथरला, हवा दाट झाली आणि सावली हळूहळू समोर येऊ लागली. सावली म्हणाली, मी विराज, तुझ्या मागच्या जन्मातला भाऊ. तू आर्यन होतास आणि एका साधूच्या मार्गात अडथळा आणल्यामुळे आपल्याला शाप मिळाला होता. माझा मृत्यू अधांतरी झालं आणि मी तुझ्या पुढच्या जन्माला बांधला गेलो. अनयचा आत्मा थरथरून गेला. त्याला काहीच आठवत नव्हतं, पण त्या आवाजातलं दुःख तो अनुभवत होता. विराज पुढे म्हणाला, मी तुला त्रास देत नाही, मी तुझं रक्षण करतोय. पण आता तुझ्यासमोर एक मोठी परीक्षा उभी आहे, जिथे तू केलेला निर्णय तुझं आणि माझं दोघांचंही भविष्य ठरवेल. त्या क्षणी गावात दरोडेखोर घुसल्याचा आवाज आला. अनय धावत बाहेर गेला. गावकरी भयभीत होते. अनयने विचारही न करता जीव धोक्यात घालून लोकांना वाचवायला सुरुवात केली. विराजाची अदृश्य शक्ती त्याला संरक्षण देत होती. अखेर संघर्षानंतर गाव वाचलं, पण अनय स्वतः गंभीर जखमी झाला. जमिनीवर पडलेल्या अनयच्या समोर विराज पुन्हा तेजस्वी रूपात दिसला. तो म्हणाला, आज तुझ्या निस्वार्थ कर्मामुळे माझं अधांतरी कर्म पूर्ण झालं. मी आता मुक्त होतोय. धन्यवाद. आणि विराजचा प्रकाश हळूहळू आकाशात विलीन झाला. अनयच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले, पण त्याच्या आत एक अद्भुत शांतता निर्माण झाली होती. त्याला प्रथमच जाणवलं, कर्म कधीही चुकत नाही. नियती जरी कठोर असली तरी आत्म्याचं नियमचक्र न्यायाने चालतं. काही दिवसांनी तो बरा झाला. गावकरी त्याचा सन्मान करू लागले, पण अनय बदलला होता. तो आता प्रत्येक गोष्ट करुणा, समजून आणि शांततेने करत होता. त्याने जंगलातील मंदिर पुन्हा दुरुस्त करून दररोज दिवा लावण्याची परंपरा सुरू केली, विराजसाठी आणि सर्व अधांतरी आत्म्यांसाठी. आणि आज मी तुम्हाला ही कथा सांगत आहे, कारण जीवनात आपण कितीही पळालो तरी आपलं कर्म, आपली नियती आणि आपल्या आत्म्याचं अदृश्य नियमचक्र कधी ना कधी आपल्यासमोर उभं राहतच. आपल्याला घाबरवायला नाही, आपल्याला बदलायला. मित्रांनो, ही कथा इथे संपते, पण तिच्यात दडलेले प्रश्न अजूनही आपल्याला विचार करायला लावतात. तुम्हाला काय वाटतं? कर्म खरंच आपल्या आयुष्याचा मार्ग बदलतं का? आपल्या प्रत्येक कृतीचं परिणाम एखाद्या अदृश्य ऊर्जेत जतन होत असतं असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का, जेव्हा एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला वाचवल्यासारखी वाटली? या कथेमधून तुम्हाला सर्वात जास्त कोणता भाग मनाला भिडला? तुमचे अनुभव, तुमची मतं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा एक कमेंट या कथेला आणखी लोकांपर्यंत पोहोचवायला मदत करतो. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल, तिच्यातली भावना, सस्पेन्स आणि आध्यात्मिक अनुभव मनाला भिडला असेल, तर कृपया लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचा एक छोटासा क्लिक मला अशा आणखी रहस्यमय, आध्यात्मिक आणि मनाला भिडणाऱ्या कथा घेऊन येण्यासाठी खूप मोठी प्रेरणा देतो.
परत भेटू पुढच्या अद्भुत कथेत. तोपर्यंत कर्माला चांगलं ठेवा, मनाला शांत ठेवा आणि आत्म्याच्या अदृश्य नियमचक्रावर विश्वास ठेवा. धन्यवाद.